राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यानं अर्थसंकल्प पुरवणी मागणीतून प्रादेशिक मनोरुग्णालयासाठी 150 कोटी आणि शिरोळ तालुक्यातील रस्ते, तलाठी कार्यालय, मराठा समाज हॉल, जिल्हा मार्ग व राज्यमार्ग यासह विविध विकास कामांच्यासाठी राज्य शासनानं 195 कोटींच्या निधीची तात्काळ मंजुरी दिली असून लवकरच या कामांची निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्प पुरवणी मागणीतून उदगाव येथील प्रादेशिक मनोरुग्णालयासाठी 150 कोटी, शिरोळ तालुक्यातील गावात रस्ते, गटार, 19 तलाठी कार्यालय आणि एक मंडल अधिकारी कार्यालयासाठी निधी मंजूर झाला आहे. तसेच महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत वारणा मोठे प्रकल्पाच्या कामांना प्रशासकीय मान्यता झाली असून कोथळी समडोळी बंधाऱ्याच्या मजबूतीकरणासाठी 7 कोटी रुपये, वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी 17 कोटी, यामध्ये जयसिंगपूरमध्ये विविध विकास कामे करणे याकरिता 12.35 कोटी, शिरोळमधील विविध विकास कामांकरिता 2.15 कोटी, कुरुंदवाड शहरातील मराठा समाजातील सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी 2 कोटी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत बवर्ग दर्जा प्राप्त श्री अतिशय क्षेत्र नांदणी ऋषभाचल निषिदिका येथे यात्री निवास बांधणे, स्वाध्याय हॉल, भोजनगृह बांधणे, संरक्षण भिंत बांधणे यासाठी 2 कोटी 50 लाखाचा निधी असा एकूण शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी 195 कोटी रुपयांच्या पुरवणी निधीला मंजुरी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.